नरसी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी लोहा विधानसभेचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दिनांक तेवीस मार्च रोजी होणाऱ्या जाहीर पक्षप्रवेश सोहळ्यासंदर्भात ही पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी माजी मंत्री खतगावकर पत्रकार परिषदेमध्ये म्हणताना म्हणाले की, लोहा विधानसभेचे विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून हजारो कार्यकर्ते राष्ट्रवादी पक्षात पक्षप्रवेश करणार आहेत. नायगाव, देगलूर, बिलोली विधानसभेतील सरपंच, माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमॅन, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्यासह ग्रामीण भागातील विविध कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार यांच्या पक्षात जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती दिली. यावेळी नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तथा लोहा कंधार विधानसभेचे विद्यमान आमदार प्रताप पाटील चिखलीकर, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. निळकंठ जाधवसह Mind Light Media.
म्हणाल्याप्रमाणे तेवीस तारखेला राष्ट्रीय अध्यक्ष अजितजी पवार साहेब, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे, नवाब मलिक साहेब, बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आणि इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये माझा, ओमप्रकाश पोखरणाचा, डॉक्टर मिनलचा आणि मोठ्या संख्येनं आम्हाला जे तिन्ही चारही तालुक्यामधले आमचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळी मार्केट कमिटी असतील, नगरपालिका असतील, माझ्याकडे आतापर्यंत सोनखेडकर तीनशे सरपंचाची यादी आहे, मी तुम्हाला सांगतो, आणि यादी चालू आहे आणि ही यादी आम्ही प्रसिद्धी करू. मोठा प्रतिसाद आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि त्या दिवशी आमचा प्रवेशाचा सोहळा होणार. काही प्रश्न तुम्ही विचारले त्या अनुषंगाने उत्तर देतो, त्यानंतर आणखीन काही प्रश्न असेल तर मी त्याचे उत्तर द्या. अतिशय महत्वाचा प्रश्न आमचे ज्येष्ठ पत्रकार सोनखेडकर यांनी विचारला की तुम्हाला विकासाबद्दल काही आश्वासनं मिळाली आहेत का? सोनखेडकर, मी दादांना आमच्या विकासाच्या प्रश्नाची चर्चा केलेली आहे. सगळ्यात मोठा प्रश्न जो आमच्या श्रीमान पांडे यांनी काढला, मनार धरणाचा कॅनलचं लाईनिंग, उदगीर भागाला मोठ्या प्रमाणात पिण्यासाठी पाणी नेत आहे, ते थांबवता येईल का? कोलंबी लिफ्टचं पाणी जी गाव वगळण्यात आली आणि आमचं मांजरम आणि कोलंबीचं पाणी कमी करण्यात आलं क्षेत्र, ते पूर्वीसारखं कसं करता येईल?
लेंडी धरणाचं काम आपल्याला वर्ष
कोलंबी लिफ्टचं काम हे सुरू आहे, पण पाहिजे तेवढ्या भागाला पाणी मिळत नाही, ती गोष्ट खरी असेल तरी आता दादांचा प्रवेश किंवा मी केलेला प्रवेश हे विकासाची कामं व्हावीत याच्यासाठीच आहे. आपल्याला आठवत असेल की तुमच्या टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे, याच्यासाठी बारूळ धरणाची उंची वाढवण्यासाठी भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांनीच प्रयत्न केले होते. आणि आजही आमची भूमिका तीच आहे की त्याच्यामधला गाळ काढणे, भविष्यामधले अनेक प्रश्न आहेत, गोदावरीतून वाहून जाणारं पाणी लिफ्ट करून धरणामध्ये आणून सोडता येईल का, हा सगळा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भात आम्ही दोघंही मिळून निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न करू.
जाणता मी गेली तीस पस्तीस वर्ष काम करत असताना हे सोशल फॅब्रिक ज्याला म्हणतात आपण, ते घट्ट करण्याचं काम या मतदारसंघात मी केलंय. प्रत्येक समाजाला कसं बरोबर घेऊन जाता येईल, त्यांना कसं न्याय देता येईल आणि त्याचबरोबर शेतकऱ्याचे प्रश्न कसं सोडवता येईल, निराधाराचे प्रश्न कसे सोडवता येईल, ह्यासाठी मी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि मला वाटलं की आज एकच पक्ष असा आहे की ज्याच्यामध्ये या आघाडीमध्ये राष्ट्रवादी अजितदादांचा गट जो सेक्युलर आहे, मला ज्या लोकांमध्ये मान्यता आहे त्या लोकांना आवडणारा हा पक्ष आहे. आणि सुदैवानं त्या ठिकाणी आमच्या प्रतापसारखा एक कार्यक्रम करता मला वयाच्या मर्यादा आहेत, पांडे तुझ्यासारखा तरुण नाही आहे. मी कुस्ती लावू शकतो पण कुस्ती खेळणारी माणसं माझ्याबरोबर पाहिजे. प्रतापराव कुस्ती खेळायला हुशार आहे म्हणून त्याचा उस्ताद आता मी झालो आहे. आणि आता चिंता करू नका, नांदेडमध्ये कुस्त्या मजबूत होतील आणि नंबर एकचा पक्ष आमचा अजितदादाचा राष्ट्रवादी होईल ह्याबद्दल माझ्या मनामध्ये विश्वास आहे.
नांदेड केसरी
आपल्याला काही विचारायचं तर विचारू शकता.
दादा किती आहे म्हणजे?
प्रकल्प आहे. मी प्रतापरावचं अभिनंदन करतो. सुरुवात मी केली पण प्रतापरावच्या काळामध्ये त्याला मंजुरी मिळाली. आता प्रत्यक्ष त्या कामाला सुरुवात होण्याचा विषय आहे. मागच्या बैठकीमध्ये आपण प्रतापरावनं सांगितलं की गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रानं कन्सेंट दिलं, पण कर्नाटक गव्हर्नमेंटचं अजून कन्सेंट मिळालं नाही. म्हणून आपला जो रेल्वेचा महत्त्वाचा प्रकल्प आहे तोही कसा मार्गी लागेल ह्यासाठी मी विस्तारानं चर्चा केली आणि मला विश्वास आहे की अजितदादासारखा नेता पोकळ आश्वासनं देत नाही. मी तुम्हाला सांगतो, एखादं काम करायचं असेल तर हो म्हणतात, नसेल तर ते म्हणतात की शक्य नाही. आणि मला आपल्याला सांगायला आनंद आहे, त्यांनी सांगितलं की भास्कररावजी आपण बसू, मी महाराष्ट्राचा अर्थमंत्री म्हणून तुम्हाला सांगतो की तुमच्या ह्या सर्व प्रोजेक्टला मंजूर करण्याचं काम मी करेन, असं दादानी मला सांगितलं. राहिला प्रश्न, दादानी पक्ष फार बदलले, प्रश्न विचारतात तुम्हाला माहित नाही, स्वाभाविक आहे. पत्रकार मित्रांना वाटतं की बा आता जसं एका पत्रकारांना प्रतापरावला विचारलं की पक्ष बदलतात, प्रतापराव इतके बदलले नाही तुम्हाला माहित नाही. प्रतापरावनं महाराष्ट्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक केलेला आहे, पण त्यामध्ये एक आहे प्रतापरावचं की बदलल्यानंतर ज्या पक्षात ते गेले तिथून निवडून आले, हे महत्वाचा भाग आहे. मी कालच्याही सभेमध्ये म्हणालो सोनखेडकर, मोठमोठ्या नेत्यांनाही पक्ष बदलण्याचा प्रसंग येतो तुम्हाला माहिती आहे. नांदेडमध्ये जेवढे काही माझ्यापेक्षा सिनियर म्हणा, माझ्या बरोबरीचे नेते झाले, सगळ्यांना पक्ष बदलावा लागला. मी मुद्दाम ते नावं अजून तुम्हाला परत रिपीट करत नाही. सोनखेडकर तुम्ही जुने आहात, सूर्यकांताताई असतील, माधवरावजी किनाळकर असतील, गंगाधरराव कुंटुरकर असतील, स्वर्गीय बळवंतरावजी चव्हाण असतील, वसंतरावजी चव्हाण असतील, अजून नाव घेऊ का? नाही. प्रसंग असे येतात राजकीय जीवनामध्ये. जेव्हा मी काम करतो, पक्षाच्या बरोबर आमचं कार्यकर्ता जो आहे तो पक्ष त्या कार्यकर्त्याला मदत करतो की नाही, हाही सोनखेडकर महत्वाचा विषय आहे. आणि त्याचबरोबर ज्या भागाचा आम्ही प्रतिनिधित्व करतो त्या भागाचे प्रश्न सोडवण्याची ताकद त्या पक्षामध्ये आहे की नाही, हेही तुम्हाला मला बघावं लागतं. तुम्हाला मी पस्तीस वर्ष काँग्रेसमध्ये होतो सोनखेडकर, मी तर म्हणतो की माझी काँग्रेसमध्ये मी जितके वर्ष राहिलो तितके फार कमी लोक राहिले, मी तुम्हाला सांगतो. पण मध्ये प्रसंग आला, बीजेपीमध्ये जावं लागलं, परत काँग्रेसमध्ये यावं लागलं, आता परत राष्ट्रवादीमध्ये. काल पत्रकार मित्रांनी मला प्रश्न विचारला की तुम्ही राष्ट्रवादीच का निवडले पांडे, कारण तुझे माझे कौटुंबिक संबंध आहेत. राष्ट्रवादी पक्ष आता आघाडीमधला सगळ्यात सेक्युलर पक्ष आहे. मी तुम्हाला सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाण्याचं धोरण सध्या या तिन्ही पक्षामध्ये कोणाकडे असेल तर ते राष्ट्रवादी अजितदादा काँग्रेसमध्ये आहे. अजितदादा नेहमी आपल्या भाषणामध्ये म्हणतात, तुम्हाला मी सांगतो, छत्रपती
की तुमचे खंदे समर्थक म्हणून श्रावण पाटील आतापर्यंत राहिलेले, त्यांचाही काही इकडे येण्याचा योग आहे का तुमच्यामुळे?
मी भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला आणखी राष्ट्रवादीत यावं असं मी बोललेलो नाही. आपणच प्रश्न केला होता की प्रणिताताई देवरे तिकडं आहे, म्हणजे ती, ती, त्यांना सुद्धा मी आग्रह केलेला नाही. आज मी काँग्रेस, उद्धव ठाकरे शिवसेना, तुतारीची राष्ट्रवादी आणि भाजपमधून ज्यांना निलंबित केलंय अशा लोकांना प्रवेश देतोय. भाजपला हात घातला नाही, घातल्यावर मग काय?
पण जिल्ह्यासाठी काही विशेष काही घोषणा केली नाही त्यांनी विकास कामाबद्दल काही. यावेळेस का असे आहे का नियोजन ते?
दोन गोष्टी आहेत, तुम्हाला पण अनुभव आहे. मागच्या वेळेसचा दौरा हा पूर्णतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होता. उद्याचाही दौरा राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवेशाच्या निमित्तानं आहे. पण एखादा प्रश्न दादासारख्या सिनियर माणसाने मांडला तर त्याच्यामध्ये निश्चित ते विचार करतील, त्या संदर्भात बोलतील. परंतु दोन गोष्टी आहेत, एखादा शासकीय कार्यक्रम, राजकीय कार्यक्रम, आपण त्याचे थोडंसं हे केलं पाहिजे. आणि अजितदादा हे विकासाचं एक नाव आहे, त्याच्यामुळे विकासाच्या कामाला मदत करणारा नेता म्हणून आम्ही सर्वजण राष्ट्रवादीमध्ये गेलो आणि आम्ही गेल्याच्या नंतर सगळ्यांना विनंती करतोय की आपणही राष्ट्रवादीत आलं पाहिजे. याचा अर्थच लोक जेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात ओढा राष्ट्रवादीकडे लागलाय तेव्हा नेतृत्व चांगलं आहे या भावनेनंच लागलं. तारखेच्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या पत्रकार परिषदेला उपस्थित जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी खासदार माननीय भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, माजी आमदार अविनाशरावजी घाटे, जिल्ह्याचे अध्यक्ष दिलीपराव बरबडेकर, उत्तर जिल्ह्याचे अध्यक्ष बाळासाहेब रावणगावकर, शहराचे अध्यक्ष जीवनराव बाबरे, प्रदेशाचे सरचिटणीस प्रवीण पाटील चिखलीकर, प्रदेशाचे सरचिटणीस वसंतराव सुगावे, अपंग आघाडीचे महाराष्ट्राचे संयोजक रामदास पाटील सुमठाणकर, आमचे युवा शाखेचे स्वप्नील पाटील इंगळे, माधवराव चिंचोले, बाळासाहेब पाटील खतगावकर, अशोकराव पाटील मुगावकर, आमचे सहकारी भास्कररावजी बिलवंडे, राजीव गंदीगुडे, धनराज शिरोळे, श्रीकांत किराळकर, अशोकराव मोरे, बिरादार गुरुजी, सर्व आमचे सहकारी, उपस्थित सर्व पत्रकार मित्र, सर्वप्रथम आपल्या सर्व पत्रकारांच्या या ठिकाणी स्वागत करतो. खतगावकर साहेबांच्या
आपल्याकडे पाणी पुरवठा होत असताना काही भागाला पाणी पुरवठा होतो, पण काही भाग बहुतांश शेतकरी असताना सुद्धा दादांनी प्रयत्न केला होता लिफ्ट इरिगेशनचा, पण ते पुरेपूर फायदा मिळाला नाही कोलंबी आणि मांजरमसाठी. तर त्या दृष्टीनं तुम्ही दोघंही एकत्र आलात तर पुढच्या म्हणजे सत्तेमधले असल्यामुळं त्या दृष्टीनं आमच्या भागासाठी काही आपण योजना आखताल का?
मला असं वाटतं की कोलंबी लिफ्टचं काम हे सुरू आहे, पण पाहिजे तेवढ्या भागाला पाणी मिळत नाही ती गोष्ट खरी असेल तरी आता दादांचा प्रवेश किंवा मी केलेला प्रवेश हे विकासाची कामं व्हावीत याच्यासाठीच आहे. आपल्याला आठवत असेल की तुमच्या टेलपर्यंत पाणी गेलं पाहिजे याच्यासाठी बारूळ धरणाची उंची वाढवण्यासाठी भास्कररावजी पाटील खतगावकर साहेबांनीच प्रयत्न केले होते. आणि आजही आमची भूमिका तीच आहे की त्याच्यामधला गाळ काढणे, भविष्यामधले अनेक प्रश्न आहेत, गोदावरीतून वाहून जाणारं पाणी लिफ्ट करून धरणामध्ये आणून सोडता येईल का, हा सगळा प्रयत्न आहे आणि त्या संदर्भात आम्ही दोघंही मिळून निश्चित त्याच्यासाठी प्रयत्न करू.